अहिल्यानगर बीड जिल्ह्यातील मुसाखेड तालुक्यातील आदर्श गावचे सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृणपणे हत्या करण्यात आली आहे. त्याच निषेधार्थ अहिल्यानगर सकल मराठा समाजाच्या वतीने जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले आहे. बीड जिल्ह्यातील मुसाखेड तालुक्यातील आदर्श गावचे सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृणपणे हत्या करण्यात आली. त्या निषेधार्थ अहिल्यानगर सकल मराठा समाजाच्या वतीने जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले असून यामध्ये राजकीय वरदहस्त असणाऱ्यांना आणि आरोपींना पाठीशी घालणाऱ्यांसह आरोपींना तात्काळ अटक करावी, गुन्हा दाखल करून घेण्यास टाळाटाळ करणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यांना निलंबनाची कारवाई करावी, घटनेचे साक्षीदार असणारे शिवराज देशमुख यांना पोलीस संरक्षण देण्यात यावे, मयत संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांना पोलीस संरक्षण देण्यात यावे आणि कुटुंबाचे पुनर्वसन करण्यात यावं. या घटनेचे निपक्षपातीपणे सीआयडी मार्फत चौकशी करून खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालविण्यात यावा अशा मागणीचे निवेदन अहिल्यानगर अखंड मराठा समाज बांधवांच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले आहे. यावेळी संदीप जगताप, मिलिंद जपे, गोरक्षनाथ पठारे, शशिकांत भामरे, गोरख दळवी, राम जरांगे, काकासाहेब देशमुख, अजय शेंडगे, परमेश्वर पाटील, अमोल पवार, गिरीश भामरे, रवींद्र बारसकर, वैभव भोगाडे, गजेंद्र दांगट, नवनाथ काळे, संतोष आजबे, अशोक पवार यांसह समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आमच्या पुतण्याच्या वयाचा भाचा होता आणि होतकरू मुलगा होता, गावचा सरपंच होता. काय नाव आहे? मी संतोष देशमुख म्हणून.
संतोष देशमुख.
तर तो गावाचा त्यांनी दहा पंधरा वर्षात खूप विकास केला चांगला. त्यांच्या गावात हे होतं, यांचं पवन चक्क्याचं काम चालू होतं, तिथं ऑफिसमध्ये हे लोक खंडणी मागायला गेले आणि मग त्या शिपायांनी वगैरे त्यांना बोलून आणलं सरपंचाला. थोडीशी बाचाबाची झाली तिथं. बाचाबाची झाल्यानंतर मग ते अधिकाऱ्यांनी केस केली त्यांच्यावर खंडणी आणि ते गेले जेलमध्ये आणि सुटून आल्यावर दुसऱ्याच दिवशी यांना हे केलं, त्याने गाडीतून उतरून घेतलं आधी त्यांच्या गाडीतून, त्याच्याबरोबर त्यांचा नातेवाईक होता आणि उतरून घेतल्यानंतर त्या नातेवाईकाला दिलं सोडून आणि लांब नेऊन त्याचा काटा काढला आणि दुसऱ्याच्या लोकांचे नावं घातली त्याच्यात. फिर्यादीमध्ये कोणी संबंध नव्हता, त्यांचे नावं दिले घालून पोलिसांनी.
ओके. मुसाखेड, तालुका केज, जिल्हा बीड येथील आदर्श सरपंच संतोष देशमुख यांची दोन तीन दिवसापूर्वी निर्घृणपणे अतिशय निंदनीय अशी हत्या करण्यात आलेली आहे. या हत्येमागं राजकीय वरद हस्त असणारे किंवा आरोपींना पाठीशी घालणाऱ्यांना सहआरोपी करून तात्काळ अटक करावी. गुन्हा दाखल करून घेण्यास टाळाटाळ करणाऱ्या पोलीस निरीक्षकाचंही देखील निलंबन करून त्यांनाही देखील सहआरोपी करावं. या घटनेचे प्रत्यक्ष साक्षीदार असणारे शिवराज देशमुख त्यांना पोलीस संरक्षण देण्यात यावे. तसंच मयत संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांना देखील सौ पोलीस संरक्षण देण्यात यावे व त्या कुटुंबाचं तात्काळ पुनर्वसन करावं. आणि या घटनेचं एक निष्पक्षपातीपणाने सी I D मार्फत चौकशी करून हा हा खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालवण्यात यावा अशा पद्धतीचं मागण्याचं निवेदन आज आम्ही अहिल्यानगर अखंड मराठा समाजाच्या वतीने इथे जिल्हाधिकाऱ्यांना दिलेलं आहे. आणि या घटनेचा अखंड मराठा समाज अहिल्यानगर समाजाच्या वतीनं तीव्र शब्दात निषेध करतो आणि या मागण्यांची पूर्तता नाही झाली तर तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडण्यात येईल. त्या आंदोलनानंतर जो काही परिणामांची जबाबदारी ही सर्वस्वी सरकारची असेल अशा प्रकारचं निवेदन आज आम्ही समाजाच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना दिलेलं आहे. आणि आमची अपेक्षा आहे का लवकरात लवकर शासन याची दखल घेऊन योग्य ती कारवाई करेल.
N T V news Marathi, Ahilyanagar.